तर आता तुम्ही सांगा सरपंच साहेब, प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
आता प्लॉट मध्ये आता केळीचा बुंदा मोठा झालाय, त्याच्यानंतर जाडी त्या- ह्याच्यावर अं, टवटवी आली केळीवर. म्हणजे जी पहिले सुरुवातीला बघितलं होतं ना, त्या केळीला तेज नव्हतं अजिबात.
हा.
आणि ह्या पानामधलं जे अंतर होतं हे कमी होतं.
हा. हा.
म्हणजे खालची जे पाच सहा पान होती एकत्रच होती, एकाला एक जुळून एकदम कमी अंतर होतं. पोगा आहे, हा पोगा पहिला जो होता हा निबार लागत होता, आता पोगा सॉफ्ट लागतोय.
हम्म.
त्याच्यानंतर ही पानं पण आहेत, ह्याचं तेज चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं त्याची जी खालची जाडी बुंद्याची ती वाढली आणि केळीची उंची वाढली. म्हणजे अपेक्षेप्रमाणे केळीची वाढ झाली. बुवा आम्हाला वाटत होतं डिसेंबर जानेवारी मध्ये येऊ प्लॉट गेला पाहिजे रेटमध्ये, तो प्लॉट आता त्या रेटमध्ये जाईन अशी अपेक्षा वाटते. प्लॉट बघू.
छोटासा संदेश देण्याचा आपण प्रयत्न काय करतो व्हिडिओच्या स्वरूपातून, जे काही शेतकरी उन्हाळ्यात असतील किंवा मी म्हणतो चालू रनिंग त्यांनी केळी लावली, खालीवर झाली, उचला ना, आणि आज मार्केटमधून त्यांना जे अनुभव आहे किंवा जे मित्रमंडळी नातेवाईक सांगतात केळी क्षेत्रात असं असं वापरा आणि त्यात वापरतात आणि उचलत नाही, त्यावेळेस त्यांना सुद्धा त्या पाहुण्याला परत फोन करून सांगू वाटत नाही, तुम्ही सांगितलेलं आणलं वापरलं पण उचला ना, आता काय करू. म्हणतो असे शेतकऱ्यांनी जर कमीत कमी वापरा बायो ऑर्गॅनिकचे कमीत कमी दोन महिन्याचे डोस घेऊन आपली केळी सुव्यवस्थित आणा आणि समाधानी व्हा. तुम्हाला काय वाटतं चुकीचं काय? आमचा स्वार्थ एकच आहे, तुमच्या आनंदात सहभागी व्हायचंय आम्हाला,
नाही नाही आ-
बरोबर.
दुसरा काही स्वार्थ नाही आमचा.
ठीक आहे, गोगरे साहेब आलते.
हा हा हा
गोगरे साहेब आल्यावर मी काय केलं, औषध घेतलं आणि आमचा मुलगा काय म्हणायचा, नको बाप्पू तुम्ही कुणावर विश्वास ठेवताय, किती असे त्यांनी फसवलं त्यानं.
हा हा
अरे म्हणलं जाऊ दे, आपण तुला जुगार खेळतोय का, आपण रानात खेळायचे काय असेल ते पण जाऊ दे म्हणलं रोड.
हा हा.
मग एक महिन्याने गोगरे साहेब आले. गोगरे साहेब म्हणले औषध नेतो. आम्ही पर गाडी पिछाडून दिलं. गाडी ते म्हणले फक्त तुम्हाला अनुभव आला सोडून काय करायचं घेऊन. मग आम्ही ह्याला राहू दे सगळं, त्यामुळे हे केलं. नाही तर मग आम्ही फार लॉसमध्ये गेलो,
आपण अं, जर ही वापरलं नसतं तर आज परिस्थिती काय झाली असती?
मोडून टाकावं लागले.
प्लॉट मोडून टाकण्याच्या अवस्थेत होता. कारण का तर किती लक्ष दिलं तरी काय ते म्हणजे हाईटच उचलत नव्हती. त्याला मोडल्याशिवाय पर्यायच नव्हता.
नाही नाही मोडल्याशी पर्यंत मला जिथे लोक यायचे, यार काय चाललंय रे लोक
काय आहे माहिती आहे का?
म्हणजे ही तुमची सर्वांची बायो ऑर्गॅनिकची कंपनीचं आभार आणि तुमचं इतर अं, सदस्यांचा सुद्धा आभार मानावा असा प्लॉट परत सुस्थितीत आणल्याबद्दल म्हणजे मनापासून आभार मानावा.
यायचे. मला बावळं गोष्ट यार आहे.
ही पण गोष्ट.
नाही नाही, मनात नाही येतं, मन भरून येतं. त्याचं कारण असं असतं की ही बोल
नाही नाही आहे ना ही गोष्ट आहे. मग प्रत्यक्षात तुमच्या कंपनीच्या जाहिरात नाही किंवा तुमची नाही, ही प्रत्यक्षात आम्हाला पिकात जाणवलेला बदल.
आणि मी ना गोगरे साहेबांनी ह्यांचा व्हिडिओ येतो कुठं त्या शेतकऱ्याला मी फोन करतो. आणि त्या-
ज्यांची केळी खालीवर झाली, जी तुमच्यासारखी शंकास्पद आज पण घेऊ का नको, वापरू का नको, महागाई का स्वस्त आहे, ह्या परिस्थितीत असं विचार करतात, अशा शेतकऱ्यांना तुमची प्रतिक्रिया काय असेल रिझल्टला घेऊन?
अहो मी तर म्हणतो की काय म्हणतात, ऋण काढावं सण करावं असं तयारी झाली. ऋण काढून हे काय करायला पाहिजे, घ्याय पण वापर पाहिजे वापर
म्हणजे पैसे नसले तर इकडून तिकडून दहा पाच रुपये गोळा करा, पण पिकाला नाटक, पिकाला गारण नको.
कोणाकडून काढा. म्हणजे आमची परिस्थिती चालती, आम पिकाला कारण नको न लोकांना सांगायची गरज नाही की बाबा ही करायची नाही, पण करावं जी वापरायचं जे वापरते ना खरं ते एकच नंबर आहे. माझा अनुभव सांगतो, माझा अनुभव की मी पोराला म्हणजे आपण केळी मोडू, तू तर काय औषध वापरून देत नाही म्हणलं, ही एक महिनाभर घरात आणून ठेवलं नाही नाही म्हणायचं. म्हणलं टक मोडू आपण निम्या मोडू निमी राहू दे म्हणलं, मग दुसरं तरी पीक होईल म्हणलं काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते वापरलं की मग महिन्याने रिझल्ट वाटला.
असू द्या, मला काय म्हणायचं, त्या चिरंजीवचं पण चुकीचं नाही, कारण आज विषय काय झालाय त्याच्यावर त्यांची मनस्थिती गेली सरपंच साहेब, बरोबर आहे का? मार्केटमध्ये एम आर म्हणजे फिरणारे खूप झाले,
तो काय म्हणायचा, तो म्हणायचा कुणी येते बापू तुम्ही त्यांच्या विश्वास ठेवताय, विश्वास ठेवता म्हणजे ह्यांचा काय भरोसा आहे म्हणला.
बरोबर आहे. हम्म.
पण ते गोगरे साहेब म्हणायचे तुम्ही वापरा.
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्ते. माझं नाव सचिन भाऊसाहेब परकाळे, अं, राहणार दुधोडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बरं, आज तारीख किती आहे बरं?
तारीख आज अं, य- बावीस एप्रिल दोन हजार चोवीस.
बावीस चार दोन हजार चोवीस.
चोवीस हां.
तर ही जी आपला केळीचा प्लॉट आहे, अं, किती खोड आहेत सगळी केळीची?
हां. हे सगळं बत्तीसशे गोड मग तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे रुपये ती.
हं, रोप आहेत.
आणि ह्याला लावून किती दिवस झाले?
एक महिना आणि वीस दिवस झाले आता.
एक महिना वीस दिवस.
वीस दिवस हां.
तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आजपासून चालू करणार आहे, बरोबर आहे का नाही?
हं. हां हां हां.
तर तुमची केळी आता एक महिन्याची झाली, तुम्हाला ह्या केळीकडे बघितलं कसं वाटतंय बरं?
हां. हां.
एक महिना वीस दिवसाची झाली.
काय केळीचं तुम्हाला सांगतो, आता परिस्थिती अशी झाली की ती बघू वाटत नाही केळी, म्हणजे त्यात खर्च बी भरपूर झालेला आहे पहिला स्टार्टिंगला.
बरं बरं,
आणि झाल्यानंतर असं वाटतंय की ती नाही केले परवडली असं असं वाटतंय, म्हणजे तेवढी बेकार झाली केळीनी. <laughs> ते खर्च करून जर अशी परिस्थिती होत असेल ते करण्यातच मजा राहिली नाही. <laughs> हां
बरोबर आहे की. तर आता आपण एक महिना वीस दिवसाची झाली, हिथून मोहरं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे आजपासून.
हां हां. हां हां. हो.
तर ह्या केळीत काय काय बदल व्हावं अशी आपली अपेक्षा आहे?
बदल म्हणजे काय, आता काय झाले की बऱ्यापैकी झाडं म्हणजे ग- जळलेली आहेत, म्हणजे ते पण जळण्याचं प्रमाण कमी व्हावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे की केळी वाढावी चांगली परत, असं म्हणजे तेवढीच अपेक्षा आहे म्हणजे.
जळले ती, बरोबर आहे की सगळ्याची चांगली केळी यावं अशीच अपेक्षा असते.
हम्म. हां हां, म्हणजे चांगलीच यावं म्हणजे असं.
तर आता आपण बघायला गेलं तर केळीचं ह्या ही झाड कॅमेऱ्यात घ्या सर जरा, ह्या ही एवढं दिसतंय, एक महिना वीस दिवसात झाड आणि सगळी ह्याच मापात झाड आहे ती, म्हणजे मोठं काय झाड दिसत नाही.
हां, एक मिनिट. हां हां. हां हां.
ही तुमची ही मकाच दिसती लावलेली सगळी.
हो, मका मोठी दिसते. हां.
आणि आपण काय केलंय माहिती आहे का लोकेशनासाठी, तेव्हा ती बांधापासनं ती तुमचं शेततळ आहे छोटंसं, बरोबर आहे का नाही?
हो, शेततळे. हां हां हां.
आणि तिथं पीटी टाटरचं खोकं आहे.
आपलं म्हणजे स्टार्टरचं. हो.
तसंच तिथून एक दोन तीन चार आणि ही ही पाच आणि ही सहा,
हां. आणि सहा, हं, सहा नंबरचा झाड.
ही सहा नंबरच्या झाडापाशी आपण उभा आहे, बरोबर आहे का नाही?
हो हो.
येणे करून एक ते दीड दोन महिन्यांनी आपण ह्याच ठिकाणी धावणार आहे, काय बदल होतात ती.
हं. हो. हं, हं.
आणि पाठीमागं त्या कॅमेऱ्यात ती नारळाचं झाड, ती चिंच आणि ही तार आहे, त्या ही तारा बी आहे त्यावर, बरोबर का नाही?
हा लोकेशन म्हणून हे तारा वगैरे काय अडचण नाही. हं, हो.
जर आता समजा आपण आता ह्या झाडाच्या हिथे नंतर लय झाड मोठं झालं दोन तीन महिन्यानंतर आपण पुढे जाईन, पण लोकेशन काय हलवायचं नाही, बरोबर आहे का नाही?
हं. हां हां. नाही नाही, लोकेशन नाही हलत, नाही काय अडचण. हो.
येणेकरून काय बदल होतोय ती आपल्याला एक शेतकरी मित्राला दावायचा आहे आणि आपल्याला बी बदल दिसला पाहिजे.
हां हां, बरोबर आहे ना.
काय होतंय, आपण जर ही आज शूटिंग नाही घेतली, बरोबर आहे का नाही, आजची परिस्थिती आपल्याला दोन महिन्यांनी आपण अशी होती ती सांगू शकणार नाही.
हं, हं. नंतर बरं हां. हां ना, बरोबर आहे ना.
बरं, जरी सांगितली तुम्ही तरी विश्वास कोण धरणार बरं?
हम्म, हम्म. हां हां बरोबर आहे ना.
हम्म? मग आपलं काम एकच आहे की जसं आहे तसं दावायचं.
दवाखाना, हां हां.
शेतकरी मित्रांना एक छोटासा संदेश, जसं आहे तसं, जेवढी वाचवा येते तेवढी वाचवायची, बरोबर आहे का नाही?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि शेवटी एवढं दावून जर त्याच्यावर जरी शंका घेत असेल तर देवा बी शंका घेतात, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म. <laughs> हा बरोबर आहे ना.
जय हरी म्हणायचं आपण आणि जायचं.
हां बरोबर आहे.
ह्याच्या पलीकडे आपण काय करू शकणार आहे, बरोबर आहे का नाही?
हां हां बरोबर आहे ना.
तर कॅमेरा घ्या फिरवून सर, असाच तुमचा प्लॉट आहे सगळा उभा असाच, वरती तार आहे त्या, आणि आपण पाहूया.
चालतंय ना, काय अडचण नाही.
इकडे घ्या फिरवून थोडा असा.
अपेक्षा तेवढीच आहे, झाडं वगैरे चांगली दिसली पाहिजेत
येणाऱ्या एक ते दीड दोन महिन्यात,
आणि आपण म्हणजे उत्पन्न पण चांगलं निघायला पाहिजे, ह्या हिशोबानेच आपल्याला करायचं ना.
बरोबर आहे की.
हम्म, हम्म. पण के- के- झाड झाड.
चालतंय सर, येणाऱ्या दिवसाला पाहूया आपण काय बदल होतात ती.
ठीक आहे, चालतंय.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
चालतंय, हां धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते. नाव सचिन भाऊसाहेब परकाळे, अं, राहणार दुधवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बरं, ज्यावेळेस तुमच्याकडे आपले रामेश्वर घोगरे सर आलते बावीस चार दोन हजार चोवीसला, बरोबर आहे?
हम्म, हम्म. हां हां.
तर ह्या प्लॉटची पूर्वावस्थेची शूटिंग काढलेली आहे आणि त्यानंतर पण एक वेळेस येऊन गेलेत आणि आज तिसरी चक्कर आहे.
हां आहे ना. हां हां. तिसरी चक्कर आहे.
आज तारीख किती आहे?
हां हां. आज पाच जुलै दोन हजार चोवीस.
चोवीस. ह्या प्लॉटसाठी तुम्हाला जे घोगरे साहेबांनी वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन दिलं त्यावेळेस लोकेशनला पण हीच पाठीमागे तुमचं घर वगैरे पोल आणि दुसऱ्या लाईनमध्ये उभं राहिलेले, खाली तुमचा पाईप वगैरे होता.
हम्म. हां हां बरोबर.
तर अशाच ठिकाणी आज पण आपण उभा राहिलेला आहे.
हम्म.
आणि थोडंसं कॅमेरा फिरून घ्या तसंच पलीकडे पलीकडे पाठीमागच्या साईडला पोल आणि मोठी बाबळ वगैरे आणि बांधावरतीच उभा राहिल्यामुळं पाठीमागची पण केळी दिसते. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ह्या प्लॉटला घोगरे सर तुमच्याकडे बावीस चारला यायच्या अगोदर पण आम्ही दोघं येऊन गेलतो तुमच्याकडे, बरोबर आहे?
हां.
त्यावेळेस तुमची पूर्वावस्थेत शूटिंग काढली, सगळं झालं, शेड्यूल लिहून दिलं, सगळं झालं आणि सगळं ठरलं पण जसं आहे तसं.
हम्म. हम्म.
आणि परत काय प्रॉब्लेम आला नेमका?
म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे
नाही, तुम्ही मार्गदर्शन वापरलंच नाही, घरात तसंच होतं, त्याला प्रॉब्लेम काय आला नेमका?
हां हां. प्रॉब्लेम काय, परिस्थिती आहे अशीच होती, म्हणजे जशी लावली झाड तशीच होती.
नाही, ती झाडं होती तशीच, पण तुम तुम्ही मार्गदर्शन घ्यायचं ठरवलं, अगदी शेड्यूल पण लिहून दिलं, बिल पण झालं, पण तुम्हाला नेमकं अशी काय शंका आली की तुम्ही ते घरातच ठेवलं, वापरलं नाही?
हां हां. हां हां. हां हां. हां. नाही का, म्हणजे भरपूर आम्हाला औषध देणार भरपूर यायची अशी म्हणजे सांगायची माहिती ती, त्यामुळेच म्हणलं मग कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही, ते त्यातच कन्फ्युजन झालं असं.
हा, म्हणजे विश्वास कोणावर ठेवायचा यात किती दिवस गेले?
हां, महिना सहा महिना गेला असेल, म्हणजे औषध घेतलेला आपण महिना झाला.
ह्याला कळलं का तुमचा महिना गेलेला? साहेब मी खूप वेळाने बोलत नाही बरं का सरपंच साहेब, ह्याला जर आपली परिस्थिती कळली, आपल्या शंका कळल्या
हां.
तर ही वाढाय पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
ह्याला कळत नाही हो.
तुम्ही आपण एकामेकाला बोलतोय का नाही तोंड आहे आपण एकामेकाला बोललेलं ऐकाय येते शंका मनात काय आली आपण बोलून धावतोय शनी कुणाला बोलून धावायचं त्याचं उत्तर सरळ सरळ साहेब असं आहे मराठी म्हणे पेरलं तसं उगावतं ही केळी लावली याला आंबा येईन का येईन का किती संशोधन केलं तरी प्रत्येक पिकाचं एकच म्हणणं आहे तुम्ही मला पाहिजे ती अन्नद्रव्य खतं द्या तुम्हाला मी पाहिजे ती देईन काय देईन उत्पादन देईन त्यासाठी जर आपल्याकडूनच आपल्या मला माझं वैयक्तिक मत आहे पहिल्यापासून एक आहे की आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या आपल्याला पहिलं कष्ट आणि धाडस खर्च करून करावं लागेल काय करून करावं लागेल खर्च करून करावं लागेल कष्ट आणि धाडस खर्च खर्च करून त्यावेळेस आपल्याला नेमका मेळ लागेल की आपण योग्य दिशेने चाललोय का चुकलोय तुम्हाला काय वाटतं एक महिना वाया गेला का नाही
नाही.
गेला.
त्याचाही परिणाम खालीवर आहे तरी बी मी म्हणतो एक महिन्याने तुम्ही कसा बसा घोगरे साहेबांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला म्हणजे बचलेत म्हणतोय <laughs> तुम्हाला काय वाटतं सरपंच म्हणजे विषय काय आहे हो का तुम्ही शंका घ्या माझं वैयक्तिक मत काय आहे बरं का तुम्ही शंका अशी घ्या तुम्ही वापरा महिना दोन महिने जाऊ द्या तुम्हाला शंका झाली ना रिझल्ट नाही तर तुम्हाला आम्ही पैसे माघारी देतो माझा शब्द आहे ते माघारी कसे देतो माहिती आहे का तुम्ही पण जे जे काय वापरले ना त्याच्याकडून पण माघारी घ्यायची तुम्ही कुठनं पण काय पण आणलं असेल ना आमच्या आधी त्याच्याकडून पण माघारी घ्यायची आणि आम्ही पण माघारी देणार तुम्हाला
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा हा हा. बरोबर आहे ना.
चुकतंय का सरपंच साहेब माझं आता गावाचा न्याय करणार तुम्हीच आहेत हे तर न्याय तुम्हीच सांगायचं काय चुकतंय का
नाही आता काय तुमचं काय नाही निवड करता आता रिझल्ट आहे डोळ्यासमोर होय.
नाही नाही मी हा आपल्याला आपलं एक म्हणजे आमचं एवढी तळमळ काय आहे, बोलून बोलून सगळ्यांचे बारा गसे चाललेत आमचे तळमळ आमची मार्केटिंगची नाही तळमळ आमची ह्यासाठी तुम्ही कष्ट खर्च करताय ना ही जर चांगलं नाही आलं तर तुमचं कष्ट पैसा वाया गेला साहेब कोणाला सांगायसारखं नसतं आणि प्रत्येक जण येतं काय घेणं नसतं एकच शब्द वापरतं खायला का टाक मोडून आता त्याला किती गेलं ते ज्यांनी घाललेलं त्याला माहिती मोडून टाक म्हणा एखादी एक तोंडातनं शब्द निघत होत्या त्याचं बी चुकत नाही त्याला बी दिसतंय येडवाकडं त्याला वाटतं खरं काहीतरी दुसरं चांगले पैसे होते हे येडवाकडं दिसतंय आता तुम्ही हा घेतलेला अनुभव शेवट का मी म्हणतो महिन्यानी गोगरे सरांमुळे तुम्ही काय का विश्वास ठेवला तर आता तुम्ही स्पष्ट सांगा शेतकरी मित्रांसाठी जशी गल्ली तशी स्टोरी आणि तुम्हाला आजच्या कंडिशनला अगदी सरपंच साहेब हे सगळे इथं आलेले आहेत की तुम्हाला काय जाणवलं आणि अगोदर काय वाटत होतं आणि आजच्या कंडिशनला काय वाटतं?
हा. तशी आता काय पहिली परिस्थिती तशी होती म्हणजे मोडण्यासारखीच होती परिस्थिती खालीवर झाली म्हणजे काय झालं होतं की लावली आणि भरपूर जळ जळण्याचं प्रमाण भरपूर भरपूर होतं म्हणजे तीस चाळीस टक्के झाडाचं म्हणजे भरपूर जळली होती पहिल्यांदा पण आम्ही महिन्याभर तरी वापरलं नाही कारण का म्हणलं जळले तर सतरा हजार अठरा हजार काहीतरी खर्च सांगितला होता मी त्यामुळे म्हणजे खर्चाला पण घाबरलो आणि परत भीती पण वाटायची मग साहेबांनी फोन केला आणि मग म्हणले वापरलं का नाही म्हणलं आम्ही काय वापरलं नाही अजून आम्हाला काय तसं म्हणजे वापरायचं नाही शक्यतो म्हणजे कशामुळे तर पैसे पण जास्त होते आणि झाडाचं प्रमाण पण जळण्याचं जास्त होतं त्यामुळे त्याला पण भेलो आम्ही मग साहेबांनी तळतळून सांगितल्यानंतर मग आम्ही ते काय ते वापरलं आणि वापरल्यानंतर म्हणजे रिझल्ट आला नंतर दुसऱ्या ह्याला परत त्यांनी दुसरं चेंज करून दिलं आपलं औषध त्यात पण रिझल्ट भरपूर चांगला आला हम्म.
हम्म. हम्म. हम्म. हम्म. म्हणजे बघा मला काय म्हणायचे, जर त्यांची विक्रीची भूमिका असती बघा बरं का, तर त्यांनी तुम्हाला तळमळून नसतं सांगितलं साहेब विक्रीची भूमिका वेगळी.
हम्म, हम्म. हा बरोबर. साहेब मग तसं म्हणायचं ना की माघारी येऊन जातो, म्हणजे तसं बी नाही की वापरायचं म्हणून माघारी घ्यायची तयारी होती त्यांची म्हणजे.
हा, विक्री करणं साहेब एकदम सोपं आहे आणि फसवणं तर त्यापासून सोपं आहे. फक्त सगळ्यात महत्व आहे सत्यता दावणं. तीन तीन चार चार वेळा प्लॉटला येऊन हार्वेस्टिंग पर्यंत आपण सगळी एकत्र राहून त्या सगळ्या स्टोऱ्या आपण आपल्या शेतकरी मित्रांना दावतोय. कशासाठी की आज प्रत्येक जण मार्केटमध्ये नवीन असन जुनं असन कष्ट करीत असताना खर्च करीत असताना जर पीक अपेक्षित नाही आलं तर झालेला खर्च चुकत नाही, निघलेलं उत्पादन झालेला खर्च काढून देत नाही. त्यावेळेस एक वर्ष वाया गेलेलं असतं. एक वर्ष वाया म्हणजे ते कोणाला सांगायसारखं नसतं. साहेब तुम्ही आता सरपंच आहेत ऐका, जर परिस्थिती कुठलाही माणूस असू द्या आपल्या मार्केटमधला, अगदी गोरगरीब कुठल्याही जाती समाजात असू द्या, ज्यावेळेस परिस्थिती खालावती ना साहेब, नातेवाईक सुद्धा त्याजवळ येत नाहीत. काय येत नाहीत की दहा पाच रुपये मागणं आणि मागितलं ना आपण दिलं याला कुठनं द्यायचं माघारी, की कुठनं देईन माघारी.
हम्म. हा.
आणि त्याची जर परिस्थिती साहेब चांगली झाली ना की जी जवळ येत नव्हती ती सुद्धा म्हणतात साहेब नमस्कार राम राम, कसं काय चाललंय आता, बरं दिसतंय, बरोबर आहे का नाही? मग मला काय म्हणायचं, या परिस्थितीवर डबा वाटायचा आपल्याला. डबा वाटायचा म्हणजे मी कुबेर नाही बोलत, आपल्याला परिस्थितीचं कारण न सांगता कष्ट काम करून आपल्याला ती दावायचंय की जी हिनवीत होती त्यांनी म्हणलं पाहिजे कसं काय लय भारी वाटतंय राव, ही ही पाहिजे ही रस आपल्यात, ही रस नाही पाहिजे.
आहे ना बरोबर.
मी काय म्हणतो माझ्यासारखा येऊन या करा तुम्हाला फसून जाईन, मी म्हणत नाही तुम्हाला सगळीच अं, देवासारखी मिळते म्हणून, सगळीच काय मार्केट काय अं, पाची बोट हातासारखे नाहीत, पण मी म्हणतो तुम्हाला त्याच्यातनं शिकायला मिळेल कोण चांगलं कोण बेकार. आणि लय नका अनुभव घेऊ पण थोडा थोडा तरी घ्या. साहेब शेवट जाताना म्हणणं काय होतं, अर्धा एकराला वापरा, तळमळ होती साहेब तळमळ,
हा शेवट ते काय ते वरच्या प्लॉटला वापरा म्हणायचे.
ते म्हणायचे अर्धा एकर लई नाही आणि पैसे तुम्ही अडचण ठेवा, तुम्हाला रिझल्ट आले सोडा, आमचं बुडवा पण तुम्ही वापरून बघा, जर तुमच्या मनात तळमळ असेल तर बुडवा, तुम्हाला जर
विक्री करायची नव्हती. हा हा हा
नाही नाही ऍक्च्युली साहेब आम्ही या प्लॉटला पाहून आहे ना,
वाटलं फरक नाही का वाटत.
हम्म.
काय म्हणायचं, हे अजिबात लक्ष द्यायना, हे एकदम सबसेल फेल जातोय आता, काय नाही इलाज या. काय आपण तर इथं जाऊन खतमाती टाकू शकत नाही, जेवढं काय आपल्याला माहिती आहे तेवढं आपण याला मार्गदर्शन करतोय, पण हा लक्ष द्यायना. पण आज ह्याचा प्लॉट पण पाहून वाटायला लागलं ह्यांनी काय टाकलंय नेमकं ह्या प्लॉटला, आपण जाऊन विचारावून मग तुम्हाला आम्ही फोन केला.
म्हणजे ही स्टोरी कशी घडती ही बोलायला होते, आपण निमित्त आहेत, आपण निमित्त आहेत साहेब, आम्ही पगारी माणसं आहेत, आमचा काही विषय नाही.
पिक्चर स्टोरी झाली झाली.
पण मला काय म्हणायचं, तळमळ, आम्ही जरी पगारी असलो तरी आम्ही शेतकऱ्याचे लेकर आहेत, आम्ही काही वेगळे नाही. पगारी म्हणल्यानंतर आज तुम्हाला माहिती त्या मोबाईलमध्ये एक एक मिनिटाचे भरपूर व्हिडिओ आहेत, लोक त्याच्यातच आज चालल्यात, वेळ वाया घालवीत. आज कामं करायला सुद्धा आमच्या कंपनीचे मालक आणि भरपूर जण ठेवले आणि काढून पण टाकले, कारण मालकाचे एकच म्हणणं आहे, बांधावरती जाऊन शेतकऱ्याचे व्हिडिओ फोटो काढून शेड्यूल लिहून दिलेलं आम्हाला, तुम्ही तिकडे प्रेझेंटेशन तुमचं टाका, तुम्ही फिरताय का, आणि हे जे टाकू शकत नाहीत त्यांना कंपनीचे मालक काढून टाकतात. आम्ही एखादा म्हणलं ना साहेब तुमचं फोटो व्हिडिओ काय काढून देणार नाही, तुमचं मार्गदर्शन नको, आम्ही पण देऊ शकत नाही का, आम्ही तुमच्याकडे येऊन गैरहजरी असल्यासारखं आहे.
तुम्ही जर आम्हाला एक फोटो एक व्हिडिओ काढून दिला नाही, आज आम्ही तुम्हाला मार्गदर्शन देतोय. आम्ही कंपनीच्या मालकाला काय दावा, आज गैरहजेरी आहे आमची. म्हणजे येऊन इतक्या लांबवर, म्हणजे सत्याला सुद्धा कुठं तडा जातोय, तुमच्यासारख्यांनी नाही साथ दिली तर. तर आता तुम्ही सांगा सरपंच साहेब, प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
आता प्लॉटमध्ये आता केळीचा बुंदा मोठा झाला आहे, त्याच्यानंतर जाडी त्या- ह्याच्यावर अं, टवटवी आली केळीवर. म्हणजे जी पहिले सुरुवातीला बघितलं होतं ना, त्या केळीला तेज नव्हतं अजिबात.
हा.
आणि ह्या पानामधलं जे अंतर होतं हे कमी होतं.
हा. हा.
म्हणजे खालची जी पाच सहा पान होती एकत्रच होती, एकाला एक जुळून एकदम कमी अंतर होतं. पोगा आहे, हा पोगा पहिला जो होता हा निबार लागत होता, आता पोगा सॉफ्ट लागतोय.
हम्म.
त्याच्यानंतर ही पानं पण आहेत, ह्याचं तेज चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं त्याची जी खालची जाडी बुंद्याची ती वाढली आणि केळीची उंची वाढली. म्हणजे अपेक्षेप्रमाणे केळीची वाढ झाली. बुवा आम्हाला वाटत होतं डिसेंबर जानेवारीमध्ये येऊ प्लॉट गेला पाहिजे रेटमध्ये, तो प्लॉट आता त्या रेटमध्ये जाईन अशी अपेक्षा वाटते. प्लॉट बघ.
छोटासा संदेश देण्याचा आपण प्रयत्न काय करतो व्हिडिओच्या स्वरूपातून, जे काही शेतकरी उन्हाळ्यात असतील किंवा मी म्हणतो चालू रनिंग, त्यांनी केळी लावली, खालीवर झाली, उचला ना, आणि आज मार्केटमधून त्यांना जे अनुभव आहे किंवा जे मित्रमंडळी नातेवाईक सांगतात केळी क्षेत्रात असं असं वापरा, आणि त्यात वापरतात आणि उचलत नाही, त्यावेळेस त्यांना सुद्धा त्या पाहुण्याला परत फोन करून सांगू वाटत नाही, तुम्ही सांगितलेलं आणलं वापरलं पण अं, उचला ना, आता काय करू. मग तो असे शेतकऱ्यांनी जर कमीत कमी वापरा बायोऑर्गॅनिकची कमीत कमी दोन महिन्याचे डोस घेऊन आपली केळी सुव्यवस्थित आणा आणि समाधानी व्हा.
हम्म, हम्म.
तुम्हाला काय वाटतं यात चुकीचं काय? आमचा स्वार्थ एकच आहे, तुमच्या आनंदात सहभागी व्हायचंय आम्हाला,
नाही नाही आ-
बरोबर.
दुसरा काही स्वार्थ नाही आमचा.
ठीक आहे. गोगरे साहेब आलते.
हा हा.
गोगरे साहेब आल्यावर मी काय केलं, औषध घेतलं आणि आमचा मुलगा काय म्हणायचा, नको बाप्पू तुम्ही कुणावर विश्वास ठेवताय, किती असे त्यांनी फसवलं त्यानं.
हा. हा. हा.
अरे म्हणलं चालते, आपण तुला जुगार खेळतोय का, आपण रानात खेळायचे काय असेल ते पण चालते म्हणलं रोड.
हा हा.
मग एक महिन्याने गोगरे साहेब आले. गोगरे साहेब म्हणले औषध नेतो. आम्ही पर गाडी पिशावून दिलं. गाडी ते म्हणले फक्त आमचं पैसे एक चार जण सोडा, फक्त तुम्हाला अनुभव आला सोडा, काय करायचं घेऊन. मग आम्ही ह्याला राहू दे सगळं, त्यामुळे हे केलं, नाही तर मग आम्ही फार लॉस मध्ये गेलो,
आपण अं, जर ही वापरलं नसतं तर आज परिस्थिती काय झाली असती?
आहे ना.
प्लॉट प्लॉट मोडून टाकण्याच्या अवस्थेत होता.
मोडून टाकायला लागले.
कारण का तर किती लक्ष दिलं तरी ते हाईटच उचलत नव्हती. त्याला मोडल्याशिवाय पर्यायच नव्हता.
नाही नाही मोडल्याशी पर्यंत मला जिथे लोक यायचे, यार काय चाललंय रे
काय माहिती का?
म्हणजे ही तुमची सर्वांची बायो ऑर्गॅनिकची कंपनीचं आभार आणि तुमचं इतर अं, सदस्यांचा सुद्धा आभार मानावा असा प्लॉट परत सुस्थितीत आणल्याबद्दल म्हणजे मनापासून आभार मानावा.
लोक मला बावळ गोष्टी आलाय.
ही पण व्यवस्थित.
नाही नाही, मनात नाही येतं, मन भरून येतं. त्याचं कारण असं असतं की ही बोल
नाही नाही आहे ना, ही गोष्ट आहे. मग प्रत्यक्षात तुमच्या कंपनीच्या जाहिरात नाही किंवा तुमची नाही, ही प्रत्यक्षात आम्हाला पिकात जाणवलेला बदल.
आणि हो, मी ना गोगर साहेबांनी ह्यांचा व्हिडिओ येतो कुठं, त्या शेतकऱ्याला मी फोन करतो आणि त्या शेतकऱ्याला उलट विचारतो, अरे कसं काय माणसं आहे तू?
हम्म.
खरंच विचार तुम्ही त्या तुम्ही त्या शे- शे- शेतकरी व्हिडिओ ही मी फोन करून विचारतो की कसं काय वाटतं औषध. ते माहिती मग मी आता अनुभव घेतलेला आपल्या घरचा स्वतःचा, पण मुला विचारायचं
हम्म.
होय की होय.
काय होतं की सावी सावी मला सांगितलं मग आपला प्लॉट पहिला असा होता तसा होता.
नाही, विषय असा आहे बरं का साहेब, अं, आता तुम्हाला ह्या कंपनीबद्दल थोडक्यात सांगतो. या कंपनीने अभ्यासपूर्वक एक चौतीस कंटेन दोन बॉटलमध्ये तयार केलेले. एक आहे त्यातलं रोव्हर, की जमिनीतनं सोलल्यानंतर पिकाला करतं भूक तयार बरं का. म्हणजे ते थोडक्यात एका वाक्यात उत्तर देणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस शूटिंगमध्ये आम्ही बोलतो, सगळं तुम्ही बोलता आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं यांचं औषध काय काम करतं. तर आपलं रोहर नावाचं जे आहे ते पिकाला जमिनीतनं सोडू दे किंवा स्प्रे घेऊ द्या, तर ते पिकाला एक प्रकारची भूक तयार करतं. आणि गुरथर जे आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे तेवीस प्रकारचे कंटेन आहेत, ते पिकाची भूक भागवतं. म्हणजे एक भूक तयार करतं. म्हणजे जसं आपण काम केल्यानंतर जर भूक लागली, काम करून भूक लागली तर रेग्युलर आपण जे जेवण करतो, दोन भाकरीचा कोटा असेल, दोन चपात्याचा असेल, तर आपण अडीच तीन खातो. भूक लागली हो, भूक नाही लागली तर हाय तेवढीच खातो. तशा कंपनीने अभ्यास त्याच्यावर केला, कुठल्याही पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी पहिली भूक तयार झाली पाहिजे. भूक तयार झाल्यानंतर ही वाढणार आहे आणि ह्यानी वाढल्यानंतर ही आपल्याला दिसणार आहे आणि हे आज तसं घडतंय. त्याची हा हा
गंडे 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 आमच्या हातात निरसन गंडे येऊन आले हो.
हा तर आता तुम्ही दोघं पण अं, तुमचं माईक आता पप्पांकडे द्या. तुम्ही आता एक आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी साहेब, अं, परकाळे साहेब, तुम्ही एक अं, आपुलकीची रिझल्टच्या स्वरूपातून अं, ज्यांची केळी खालीवर झाली, जी तुमच्यासारखी शंकास्पद आज पण घेऊ का नको, वापरू का नको, अं, महागाई का स्वस्त आहे, ह्या परिस्थितीत असं अं, विचार करतात, अशा शेतकऱ्यांना तुमची प्रतिक्रिया काय असेल रिझल्टला घेऊन?
अहो मी तर म्हणतो की काय म्हणा, ऋण काढावं सण करावं असं तयारी झाली. ऋण काढून हे काय करायला पाहिजे घ्याय पण वापर पाहिजे
म्हणजे पैसे नसले तर इकडून तिकडून दहा पाच रुपये गोळा करा, पण पिकाला नाटक, पिकाला गारण नको.
कोणाकडून काढा म्हणजे आमची परिस्थिती झाली आमची पिकाला कारण नको ना लोकांना सांगायची गरज नाही की बाबा ही करायची नाही, पण करावं जी वापरायचं जे वापरते ना खरं ते एकच नंबर आहे. माझा अनुभव सांगतो, माझा अनुभव की मी पोराला म्हणजे आपण केळी मोडू, तू तर काय औषध वापरून देत नाही म्हणलं, ही एक महिनाभर घरात आणून ठेवलं नाही नाही म्हणायचं, म्हणलं टक मोडू आपण निम्या मोडू निम्मी राहू दे म्हणलं, मग दुसरं तरी पीक होईल म्हणलं काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते वापरलं मग महिन्याने रिझल्ट वाढला.
असू द्या, मला काय म्हणायचं, त्या चिरंजीवचं पण चुकीचं नाही, कारण आज विषय काय झालाय त्याच्यावर त्यांची मनस्थिती गेली सरपंच साहेब, बरोबर आहे का? मार्केटमध्ये एम आर म्हणजे फिरणारे खूप झाले,
तो काय म्हणायचा, तो म्हणायचा कुणी येते बापू तुम्ही त्यांच्या विश्वास ठेवताय, विश्वास ठेवता म्हणजे ह्यांचा काय भरोसा आहे म्हणला.
बरोबर आहे. हम्म.
पण ते गोगरे साहेब म्हणायचे तुम्ही वापरा.
सगळ्यात महत्वाचं बरं काय, कॅमेऱ्या पुढे कोणी चल खोटं बोलू शकत नाही, आपण कॅमेरा लावतोय प्रत्येक वेळेस.
हा ते काय म्हणले तुम्ही ते म्हणले तुम्ही ना वापरा म्हणले पापा एकराला, फक्त तुम्ही सांगा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ते ऐकलं आम्ही म्हणलं ते एकरा देत होते, आम्ही सगळं ठेवून घेतलं परत मग. अडीच एकराचं पाऊन तीन एकरा घेऊन ठेवलं मग.
त्यांचं एकराचं पाहुणा आता आम्ही आम्ही आमच्या प्लॉटला वापरायचं ठरवलेलं आहे.
म्हणजे ह्यांच्यामुळं थोडक्यात तुम्ही निर्णय घेतला.
निर्णय घेतला. ही तुमच्याकडे पाहून नाही किंवा कंपनीच नाही, आम्हाला रिझल्ट दाखवलाय, त्याच्यामुळे आम्ही वापरायचा निर्णय घेतलाय.
मग आणि आज तुम्ही थोडक्यात उपस्थित आहेत प्लॉटमध्ये की अं, वापरायचं हे पण सांगताय आणि रिझल्ट पाहून समाधानी आहेत तुम्ही पण झाले.
हा, त्याचे तीन तीन झाले आणि रोवरची चौथी ना आता म्हणजे अजून ग्रोथ राहिली एक.
हा. बरं, ओके. म्हणजे रोवरच्या तीन झाले आणि गुरथरची चौथी जी काय असेल ती, म्हणजे चार आणि तीन सात फवारणी झाल्यात.
चौथी. हम्म. हा.
जमिनीतनं किती वेळा सोडलंय?
जमिनीतनं दोनदा.
म्हणजे रोवर एकदा, गुरथर एकदा, परत म्हणजे दोन डोस झालेले आहेत आपले, बरोबर आहे ना?
हा. रोवर येतात आणि ग्रोथर येतात परत. दोन डोस झालेत. हां हां. सोडायचे, हां.
हा, तर अं, आपण पाहू येणाऱ्या दिवसात आणखी काय बदल होतात.
ठीक आहे.
ओके. तर तुम्ही आपल्या केळी सत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तसं एक स्टोरी सांगितली, जसं वापरलं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून रामेश्वर गोगरे सरांनी तुम्हाला अगदी मोलाचं मार्गदर्शन केलं. अं, गजानन साळुंके सरांनी कॅमेरा धरलेला आहे आणि सरपंच साहेब आज उपस्थित आहे. तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.